हिंगोली लोकसभा निवडणुकीसाठी शिंदे गटाकडून BABURAO कोहळीकर यांना आता संधी मिळाली आहे. BABURAO कोहळीकर निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर हिंगोलीचा माहोल नेमका कसा आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत.
शांता गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव आला BABURAO.
शिंदे गटाचे उमेदवार BABURao Kadam Kohalikar यांच्यामुळे हे गाणं पुन्हा एकदा चर्चेत आलंय. विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट कापून शिंदे गटानं BABURAO कोहळीकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह स्थानिक आमदार संतोष bangar यांनी देखील BABURAO कोहळीकर यांना दिल्लीत पाठवणार असा दावा केलाय.
सर्वसामान्यातला हा BABURAO, आता बाबूरावला तिकीट मागायला मुंबईला जावं लागणार नाही, इथून तो थेट BABURAO दिल्लीला पाठवायचा.
भाजपाच्या दबावाला जर शिवसेना बळी पडली असती तर मला वाटते की ही शिवसेनेची जागा भारतीय जनता पार्टीने घेतली असती. त्या चारशे मध्ये हिंगोली लोकसभेचा उमेदवार सन्माननीय बाबूरावजी कदम या ठिकाणी दाखल होतील.
भाजपकडून खासदार हेमंत पाटील यांच्या उमेदवारीला विरोध करण्यात आला. भाजपच्या दबावापोटी हेमंत पाटील यांचं तिकीट कापून BABURAO कदम यांना संधी देण्यात आली. शिवसेनेकडून दोन हजार चौदाला हदगाव हिमायतनगरमधून त्यांना उमेदवारी दिलेली होती, मात्र त्यांचा पराभव झाला. BABURAO Kadam Kohalikar यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी शिवसेनेसोबत बंडखोरी केली होती. त्यांनी बंडखोरी करत हदगाव हिमायतनगरमधून विधानसभा निवडणूक ही लढवली होती. विशेष म्हणजे गेल्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून उमेदवारी लढवणारे कोहळीकर हे दोन नंबरला लीडला होते. BABURAO कदम हे शिवसेना नांदेड जिल्ह्याचे पाच वर्ष जिल्हा प्रमुख होते. BABURAO Kadam Kohalikar हे सध्या शिवसेनेचे नांदेड जिल्ह्याचे प्रमुख आहेत.
लोकसभेची उमेदवारी दिली त्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे आणि खूप आनंदसुद्धा झाला. तशीच आता माझ्यावर जी ही जबाबदारी दिली ती मी जनतेची सेवा चांगल्या प्रकारे करू. त्याचबरोबर जे काही इथले विकासाचे प्रलंबित कामं आहेत, निवडून आल्याच्या नंतर मी मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
आता हिंगोलीमध्ये कार्यकर्ते, नेते आणि पक्षाचे प्रमुख आला BABURAO म्हणतायत, पण BABURAO कदम हिंगोलीचं मैदान मारून दिल्लीवारी करणार का हे निकालानंतरच स्पष्ट होईल. Sandeep Nagare, Saam T V news, Hingoli.